नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 15 न्यूज. उत्तराखंडमध्ये पर्यटन वर्षभर चालण्यावर भर देण्याचं महत्त्व अधोरेखित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल सांगितलंय की उत्तराखंड पर्यटकांना योग आणि आयुर्वेदाद्वारे रिचार्ज आणि पुन्हा ऊर्जावान होण्याची संधी प्रदान करतात. विद्यार्थ्यांच्या हिवाळी सहलींसाठी विद्यापीठं, खाजगी शाळा आणि महाविद्यालय यांनी उत्तराखंडचा विचार करावा असं आवाहन केलंय. हिवाळी लग्नांसाठी देखील राज्याचा विचार करण्याचं आवाहन मोदींनी केलंय. 26/11च्या मुंबई हल्ल्यातील आरोपी तहव्वूर राणाला भारतात आणण्याचा मार्ग मोकळा झालाय. त्यांचे युक्तिवाद अमेरिकन सर्वोच्च न्यायालयात काम करू शकले नाहीत. त्याचे भारतात प्रत्यर्पण थांबवण्यासाठी मागणी न्यायालयाने फेटाळून लावली आहे. अमेरिका आणि चीन सध्या टॅरिफबाबत आमनेसामने आहेत. चीनने यासाठी तयार असल्याचा इशारा दिलाय. दरम्यान चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यांनी आज सांगितलंय की बीजिंग अमेरिकेच्या दबावाला ठामपणे तोंड देणार असून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनी वस्तूंवर कर वाढवल्यामुळे जगातील दोन मोठ्या अर्थव्यवस्थांमध्ये व्यापार युद्धाची शक्यता निर्माण झाली आहे. स्पेसएक्सचे मालक एलॉन मस्क यांना मोठा धक्का बसलाय. स्पेसएक्सच्या भव्य स्टारशिप मेगा रॉकेट सिस्टीमचा आठव्या उड्डाणासाठी उड्डाण करताना संपर्क तुटला आणि आकाशात स्फोट होऊन आगीच्या गोळ्यात रूपांतर झालं. बहामासच्या किनाऱ्यावर पडणाऱ्या रॉकेटच्या ढिगाऱ्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. युरोपियन कमिशनच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डेर लेन यांनी युरोपला सशस्त्र करण्यासाठी 842 अब्ज डॉलर्स उभारण्याचा प्रस्ताव दिलाय. मंगळवारी सादर करण्यात आलेला हा प्रस्ताव 5 भागांमध्ये राबविला जाणार असून ज्यामध्ये युरोपियन युनियन सदस्य देशांना सशस्त्र देण्यासाठी 160 अब्ज डॉलर्सचा संरक्षण निधी तयार करणं समाविष्ट आहे. चीनने बुधवारी आपल्या वार्षिक संरक्षण बजेटमध्ये 7.2% वाढ जाहीर केली आहे, ज्यामुळे ते 249 अब्ज डॉलर झाली आहे. हे भारताच्या 69 अब्ज डॉलरच्या लष्करी बजेटच्या जवळजवळ तिप्पट असून चीनचा प्रत्यक्ष संरक्षण खर्च त्यांनी जाहीर केलेल्या खर्चापेक्षा 40 ते 50% जास्त आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कॅनडा आणि मेक्सिकोवर 25% कर लादण्याचे निर्णय पुन्हा एकदा 30 दिवसांसाठी पुढे ढकललाय. ट्रम्प यांनी 4 मार्च रोजी दोन्ही देशांवर कर लादण्याची घोषणा केली होती. ट्रम्प यांनी कर पुढे ढकलण्याच्या निर्णयानंतर कॅनडा आणि मेक्सिकोने त्यांचं कौतुक केलंय. मस्क यांचा जगातील सर्वात शक्तिशाली रॉकेट स्टारशिपची 8वी चाचणी पूर्णपणे अपयशी झाली आहे. आज पहाटे 5 वाजता टेक्सासमधील बोका चिका येथील हे रॉकेट प्रक्षेपित करण्यात आलं होतं. प्रक्षेपणानंतर 7 मिनिटांनी बूस्टर वेगळा झालाय आणि लॉन्च पॅडवर परतलाय.
अमेरिकेच्या खासगी कंपनी इन्स्टिट्यूट मशीनचे अथेना लँडर काल चंद्राच्या दक्षिण ध्रुवीय प्रदेशात उतरलाय, परंतु लँडिंग नंतर काही मिनिटांपासून मिशन नियंत्रकांना त्यांची स्थिती निश्चित करता आली नसून लँडर पृष्ठभागावर सरळ उभं आहे की नाही हे आतापर्यंत कळलेलं नाही. आज दक्षिण कोरियाच्या एका न्यायालयानं महाभियोग चालवलेले राष्ट्राध्यक्ष युन सुक येओल यांना तुरुंगातून सोडवण्याचा आदेश दिलाय. 3 डिसेंबरच्या मार्शल लॉ डिक्रीच्या संदर्भात युनला जानेवारीमध्ये अटक करण्यात आली होती. ऑस्ट्रेलियाच्या पूर्व किनाऱ्यावर चक्रीवादळ अल्फ्रेडचा धोका निर्माण झालाय. गेल्या 50 वर्षातील सर्वात धोकादायक चक्रीवादळांपैकी हे एक मानलं जात आहे. ते आज उशिरा किंवा शनिवारी लवकर किनाऱ्यावर धडकू शकतो आणि मोठ्या प्रमाणात विनाश होऊ शकतो. त्यामुळे आज सकाळपर्यंत चक्रीवादळ ब्रिस्बेनपासून सुमारे 195 किलोमीटर पूर्वेकडे होतं आणि ताशी 95 किलोमीटर वेगाने पश्चिमेकडे सरकतंय. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्होलोदिमीर झेलेन्स्की 10 मार्चला सौदी अरेबियाला भेट देणार आहेत. रशियासोबतचे युद्ध संपवण्याबाबत वरिष्ठ युक्रेन आणि अमेरिकन अधिकाऱ्यांमध्ये नियोजन चर्चेच्या एक दिवस आधी ही भेट होणार आहे. झेलेन्स्की म्हटलेत की त्यांचा हा दौरा क्राऊन प्रिन्स मोहम्मद बिन सलमानला भेटण्यासाठी होता. युक्रेनला शांततेत सर्वाधिक रस असल्याचं झेलेन्स्की यांनी म्हटलंय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या काँग्रेसमधील भाषणात वारंवार अडथळा आणल्याबद्दल सभागृहाबाहेर फेकल्यानंतर काल अमेरिकेच्या प्रतिनिधी सभागृहानं टेक्सास डेमोक्रॅट अल ग्रीन याची निंदा केली आहे. मंगळवारी झालेल्या भाषणादरम्यान रिपब्लिकन नेत्याला फटकारताना 77 वर्षीय मिस्टर ग्रीन उभे राहिलं आणि त्यांनी काठी हलकवली. त्यांना काढून टाकण्याचा धोका असल्याचा इशारा देण्यात आला होता, तरीही त्यांनी बसण्यास नकार दिला होता. 1989च्या तियानमेन स्क्वेअरवरील दंगलीच्या समर्थनार्थ आयोजित वार्षिक जागरणच्या 3 माजी आयोजकांना पोलिसांनी माहिती देण्यास नकार दिल्याबद्दल काल हाँगकाँगच्या सर्वोच्च न्यायालयाने दोषी ठरवले, ज्यामुळे शहरातील लोकशाही समर्थक कार्यकर्त्यांसाठी एक दुर्मिळ विजय झालाय. अमेरिकेतील माध्यमांशी बोलताना अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय की काल त्यांच्या नव्यानं नियुक्ती झालेल्या शिक्षण सचिव लिंडा मॅकमोहन यांना त्यांच्या नेतृत्वाखालील विभाग बरखास्त करण्याचे निर्देश देणारा कार्यकारी आदेश जारी केलेत. सुश्री मॅकमोहन यांना कायद्यानं योग्य आणि परवानगी असलेल्या जास्तीत जास्त मर्यादेच्या आधारावर शिक्षण विभाग बंद करण्यासाठी सर्व आवश्यक पावलं उचलण्याचे निर्देश देण्यात आलेत. या बातमीसह टॉप 15 मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.